yed lagla premacha या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की राया आणि त्याची माणसं त्यांच्या अड्ड्यावर येतात तेव्हा राया हा खूप खुश झालेला असतो. राया म्हणतो, दोन दिवसांपासून खूप टेन्शन होतं, पण आज मला खूप भारी वाटतंय. त्या मिस फायरचा सुद्धा बंदोबस्त केला आणि आपल्या अन्नाचं सुद्धा काम झालं. त्याला खूप आनंद झालेला असतो. सगळे मस्त पार्टी करायला ठरवतात, दारू आणतात आणि एन्जॉय करू लागतात. इकडे जय त्याच्या आईला फोन करतो. त्याची आई तीच बिझनेसमॅनची बायको असते, परंतु आई ही खूप दुःखी असते, घाबरलेली असते. जयला ही गोष्ट समजते. जय विचारतो, आई काय झालंय, तुझा आवाज वेगळा येतोय, काही घडलंय का? आईला काय उत्तर द्यावं हे समजत नाही आणि ती म्हणते, तू तुझ्या बाबांनाच विचार. आणि ती जयच्या बाबांना बिझनेसमॅनला फोन देते. जय खूप टेन्शनमध्ये येतो. इकडे काकू खूप चिडलेली असते आणि म्हणते, पाहिलं का भाऊजी, तुमच्या पोरीने काय करून ठेवलंय, तिचं लग्न हे कधीच होणार नाही अशाने तर. त्यामुळे सगळ्यांना खूप राग येतो. तेव्हा मंजिरी तिला समजवायचा प्रयत्न करते, मी काय चुकीचं केलं, यात माझी काहीच चूक नाहीये. तर काकू चिडून म्हणते, एकदाचं लग्न कर आणि तोंड काळा करून या घरातून निघून जा, नको राहू येथे, माझा एवढा क्रॉकरीचा सेट फोडला. जीजी चिडून म्हणते, तुझ्याकडे कुणी मागायला नव्हतं आलं. तर काकू म्हणते, त्यासाठी पैसे मोजावे लागतात, मला वाटलं ही अवदासा घर सोडून निघून जाईल, हिचं लग्न होईल म्हणून द्यायला आले होते. या दोघींमध्ये चांगलंच भांडण रंगलेलं असतं. तर इकडे जयचे बाबा हे जयला झालेला सगळा प्रकार सांगतात की राया आणि त्याचे मित्र आले होते घरी, त्यांनी आम्हाला बांधून ठेवलं, धमकी दिली, डोक्याला पिस्तूल लावलं आणि जबरदस्तीने कागदपत्रांवर सह्या घेतल्या. हे ऐकून जयला जबर धक्काच बसतो. जय म्हणतो, आता तुम्ही काळजी करू नका, मी त्या रायाचा कायमचा बंदोबस्त करतो. आणि तो रायाला धडा शिकवायचं ठरवतो. इकडे डिफिकल्ट हा रायाला म्हणतो, राया आपण खूप चुकीचं केलं आज, त्या मुलीचं लग्न मोडलं असेल, आपण एवढ्या पुढपर्यंत जायला तयार नव्हतं. तर राया म्हणतो, जे झालं ते चांगलंच झालं, तिने माझ्याबरोबर काही चांगलं केलेलं नाहीये आणि तुला आता मित्रापेक्षा ती पोरगी जास्त जवळची वाटायला लागली आहे का? तर इकडे जय विचार करत असतो, राया आता तुला चांगलाच धडा मी शिकवणार. काकू आणि नानामध्ये भांडण रंगतं. नाना म्हणतात, माझ्या पोरीबद्दल काही बोलायचं नाही, तिची काहीच चूक नाहीये, मी तिला आयुष्यभर पोसेन. हे ऐकून शशिकला खूप चिडते आणि म्हणते, तुम्ही काय पोसाल, तीच तुम्हाला पोसते, आईत खाऊ कुठले, काहीही काम करत नाही. हे ऐकून सगळ्यांनाच जबर धक्का बसतो. मंजिरी ही रडू लागते. काकू म्हणते, तुम्हाला काय करायचं ते करा, परंतु ती काकू खरंच बोलत होती, तुम्ही फक्त मुलीचं लग्न करत नाहीये कारण ती तुम्हाला खाऊ घालते, तिच्या जीवावर जगता तुम्ही, असं म्हणून काकू तेथून रागारागाने निघून जाते. तर इकडे जय हा लगेच पोलीस स्टेशनला फोन करतो आणि रायाविरुद्ध कंप्लेंट करतो की रायाने माझ्या आईबाबांना बांधून ठेवलं, धमकी दिली आणि जबरदस्तीने कागदपत्रांवर सह्या घेतल्या. तो त्याच्याविरुद्ध एफ आय आर नोंदवतो आणि रायाला धडा शिकवायचं ठरवतो. नाना रूममध्ये जाऊन दरवाजा बंद करून घेतात. मंजिरी जीजी त्यांना दरवाजा उघडायला सांगतात तर नाना म्हणतात, मला एकटं राहू द्या. सगळे रडू लागतात.
इकडे राया हा डिफिकल्टला म्हणतो, आज तू त्या पुरीसाठी मला दुखावलंय, त्या पुरीची बाजू घेतोयस का, हे मला बिलकुल आवडले नाही. चल आपण त्या पुरीच्या घराबाहेर जाऊनच मस्त पार्टी करूया. आणि सगळे मंजिरीच्या घराबाहेर जायला निघतात. तर नाना हे दुःखी होऊन बसलेले असतात. जीजी त्यांच्याजवळ येते आणि म्हणते, तुम्ही स्वतःला जास्त त्रास करून घेऊ नका, त्या शशिकलाचं बोलणं मनाला लावून घेऊ नका. नाना म्हणतात, मी नशिबाने हारलेला माणूस आहे, मी ना तुझ्यासाठी ना मंजिरीसाठी ना माझ्या मुलासाठी काहीच करू शकलेलो नाहीये. आणि ती जे बोलली ते खरंच बोलली ना, मी त्या मंजिरीच्या जीवावर बसूनच खातो ना. एक बाप म्हणून मी कोणतंही कर्तव्य पार पाडू शकलो नाही, मुलीचं लग्नसुद्धा करून देऊ शकत नाही, ती कमवते आणि आपण खातो. जीजीला सुद्धा खूप वाईट वाटतं. हे दोघे खूप दुःखी झालेले असतात. त्यानंतर ती नानांना शांत झोपायला लावते. जीजी रडू लागते. थोड्या वेळानंतर मंजिरी येऊन पाहते तर हे दोघेही झोपलेले असतात. मंजिरीला आठवतं की मावशी काय बोलली, राया काय बोलला, काकूने आपल्या बाबांचा कसा अपमान केला, हे सगळं आठवून ती रडू लागते. तेवढ्यात तिला गाण्याचा आवाज येतो. ती घराबाहेर येऊन पाहते तर राया आणि त्याचे मित्र मंजिरीच्या घरासमोरच शेकोटी पेटवून मस्त पार्टी करत असतात, नाचत असतात, दारू पित असतात. हे पाहून मंजिरीला खूप राग येतो. या रायाला मी आज धडा शिकवणारच असं ती ठरवून बाहेर येते आणि रायाला विचारते, काही अक्कल आहे की नाही, रात्र झालीये, सगळे झोपलेत आणि इथे गाणे लावून दारू का पिताय तुम्ही? तर राया विचारतो, सगळे झोपलेत ना, मग तू काय माझ्यासाठी जागी राहिली का, तू सुद्धा झोपायचं ना. मंजिरीला खूप राग येतो आणि म्हणते, आत्ताच्या आत्ता इथून निघायचं. राया तिला विचारतो, लग्न जमलं का तुझं, का मी तुझ्याशी लग्न करू? मंजिरी खूप चिडते आणि म्हणते, तुझ्यासारख्या जनावराशी कोणतीही मुलगी लग्न करणार नाही. रायाला खूप राग येतो. या दोघांमध्ये पुन्हा बाचाबाची सुरू होते. राया म्हणतो, तुझ्याशी तर मीच लग्न करणार. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की राया मंजिरी आणि त्याचा हात एका कापडाने बांधणार आणि चक्क शेकोटीच्या अवतीभोवती सात फेरे मारणार, मंजिरीशी लग्न करण्याचा प्रयत्न करणार. तर दुसरीकडे जय हा इन्स्पेक्टरचा पदभार स्वीकारून राया आणि त्याच्या मित्रांना पकडून आणेल आणि मग बाबांना बोलवून त्यांच्यासमोर त्याची ओळख परेड करणार. मग आता राया हा तुरुंगात जाणार का, खरंच मंजिरी आणि रायाचे सात फेरे होतील का, हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत yed lagla premacha या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.